होय, मी भटकती आत्मा आहे, पण शरद पवारांचं मोदींना उत्तर. आता शरद पवारांना मोदींनी शरद पवारांनी मोदींना काय उत्तर दिले तेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. महाराष्ट्रात एक नेता आहे ज्यानं राज्य अस्थिर ठेवण्याचं काम केलं. ही राजकीय व्यक्ती भटकती आत्मा असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांचं नाव न घेता केली होती. त्याला आता शरद पवार यांनी सडेतोड उत्तर दिले. जनतेसाठी मी शंभर वेळा अस्वस्थ राहीन, जनतेच्या प्रश्नासाठी मी भटकतच राहीन, असे उत्तर शरद पवार यांनी दिलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात एकमेकांवरील टीकेचा हा संघर्ष अधिकच तीव्र होत जाण्याची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात समावेश असलेल्या बारामती, शिरूर, मावळ तसेच पुणे शहर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोमवारी पुण्यात जाहीर सभा घेतली. रेसकोर्स मैदानावर ही सभा झाली. या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते, महाराष्ट्र राज्य एका भट महाराष्ट्र राज्यात एका भटकत्या आत्म्याचं शिक महाराष्ट्र राज्य एका भटकत्या आत्म्याचं शिकार झाले. या खेळाला एका नेत्यानं पंचेचाळीस वर्षापूर्वी सुरुवात केली. ज्या लोकांची स्वप्न पूर्ण होत नाहीत अशी माणसं दुसऱ्याची स्वप्न पूर्ण होऊन देत नाहीत, असे भटकते आत्मे दुसऱ्याची स्वप्ने बिघडवतात. त्यांच्या महत्वाकांक्षेमुळे महाराष्ट्र अस्थिर झाला. काही मुख्यमंत्र्यांना कार्यकाळ पूर्ण करता आला नाही. विरोधकांबरोबरच देश, राज्य, पक्ष आणि कुटुंबही या आत्म्यानं अस्थिर केलं. भाजपचं सरकार पाडण्याचा प्रयत्नही या आत्म्यानं केला. या परिस्थितीत देशाला स्थिर सरकार हवं आहे. या अतृप्त भटकत्या आत्म्यापासून देशाला वाचवण्याची आवश्यकता आहे. भाजप <clears throat> राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार महाराष्ट्राला विकासाच्या मार्गावर घेऊन जाईल, असं मोदी यांनी पुण्यातील सभेत सांगितलं होतं. मोदी यांच्या या आरोपाला शरद पवार यांनी मंगळवारी सडेतोड उत्तर दिलं. शरद पवार शिरूरच्या दौऱ्यावर आहेत. शिरूरचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार अमोल कोल्हे यांच्या प्रचारासाठी शरद पवार आले होते. त्यावेळी झालेल्या प्रचार सभेत पवारांनी मोदी यांनी केलेल्या वक्तव्याचा कडक शब्दात समाचार घेत त्यांना उत्तर दिलं. पवार म्हणाले, होय, मी भटकती आत्मा आहे. जनतेसाठी मी शंभर वेळा अस्वस्थ राहीन. जनतेच्या प्रश्नासाठी मी भटकतच राहीन. मात्र हा अस्वस्थ आत्मा स्वतःसाठी नव्हे तर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. महागाईतून जनतेची सुटका करण्यासाठी आहे. हे संस्कार यशवंतराव चव्हाणांचे आहेत, त्यात आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही, असंही शरद पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. महाराष्ट्रातील प्रचारानं आता वरची पातळी गाठली आहे. आजवर सभा आणि प्रचारात इहलोक, मर्त्य माणसं आणि खेद असे सारे होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात दोन दिवस प्रचाराचा जो झंझावात उठवून दिला त्यात त्यांनी भटकत्या आत्म्यांनाही प्रचारात आणलं आहे. त्यांना स्वाभाविकच उत्तरही मिळाले. मोदी यांनी महाराष्ट्रावर केंद्रित केलेले लक्ष काहींना आश्चर्यकारक वाटतं, मात्र राज्यांच्या फेररचनेनंतर महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशानंतर सर्वाधिक म्हणजे अठ्ठेचाळीस खासदार निवडून देणारं सर्वात मोठं राज्य आहे. उत्तर प्रदेशात ऐंशी खासदार असतात, तिथे योगी आदित्यनाथ आहेत आणि त्यांचे स्वतःचं एक गॅम्बलर आहे, करिश्मा आहे. महाराष्ट्राची राजकीय स्थिती गेली पाच वर्ष धड नाही. जागा वाटप आणि उमेदवारांचे जे काही चाललं आहे ते जागा वाटप आणि उमेदवाऱ्या यांच्यावरून जे काही चाललं आहे त्यावरून ही गुंतागुंत लक्षात यावी. या पार्श्वभूमीवर मोदींनी महाराष्ट्रात जातीनं इतके लक्ष घालावं यात नवल नाही. पुण्यातील सभेत त्यांनी शरद पवार यांना थेट लक्ष केलं. असं लक्ष केलं की त्याचा योग्य तो संदेश रणमैदानात जातो. शरद पवार यांचं वर्णन त्यांनी भटकती आत्मा असं करून महत्वाकांक्षा अपुऱ्या राहिल्या की असं होतं आणि असे आत्मे मग इतरांचंही चांगलं होऊ देत नाही अशी धारदार टीका त्यांनी केली. आणि विशेष म्हणजे मोदी हे घाव घालत असताना व्यासपीठावर अजित पवार सुद्धा होते. सत्ता असो किंवा नसो, पवार हा राज्याच्या राजकारणातील अजूनही मोठा ब्रँड आहे. एखादा डाव मनाजोगता मांडता आला नाही तरी इतरांचे डाव उधळून लावण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती काहींकडे असते. मोदी यांनी आक्रमक होऊन पवारांना अस्वस्थ आत्मा म्हणण्यामागं पवारांच्या या शक्तीची जाणीव आहे. मोदी यांची सर्व भाषणं माध्यमांमध्ये सर्वत्र दिसत असतात, त्यामुळं प्रत्येक ठिकाणी वेगळं काय बोलायचं आणि श्रोतेही वेगळं काय ऐकणार हा प्रश्न असतो. वेशभूषा, शिरोभूषा, स्थानिक देवतांचे, महापुरुषांचे संदर्भ, मराठीत चार शब्द, त्या भागातल्या योजनांचा उल्लेख, स्थानिक नेत्यांचा उल्लेख असे सगळं वेगळं पण आणण्याचा प्रयत्न मोदींनी केला. माढा मतदारसंघात त्यांनी पाण्याच्या प्रश्नाला हात घातला. आपल्या सरकारनं उसाला वाढीव भाव दिल्याचं सांगितलं. पुण्यात त्यांनी पवारांना लक्ष्य करतानाच पुणे हे I T hub असल्याची जाणीव ठेवली. या सहाही सभांमध्ये श्रोत्यांचा मिळणारा प्रतिसाद वेगवेगळा होता. मात्र मोदी यांच्या सभांमुळे त्या त्या तसेच आसपासच्या मतदारसंघांमध्ये किती व कसा फरक पडतो हे आता मतदानाच्या टक्केवारीवरून दिसेल. विदर्भात झालेले कमी मतदान म्हणजे मतदारांचा निरुत्साह होता. हे चित्र पंतप्रधानांच्या सभांनी आता बदलते का ते चार जूनलाच कळेल. या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.